अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. बघा, चैत्र नवरात्र सुरू आहे. प्रत्येकाच्या घरात प्रत्येकाची काही ना काहीतरी सेवा सुरू असेल. दुर्गा सप्तशतीचे पाठ सुरू असतील, श्री सुक्तांचे पठण सुरू असेल किंवा महालक्ष्मी अष्टकमचे सिद्धकुंजिका स्तोत्राचे पठण चालू असेल किंवा व्यंकटेश स्तोत्राचे. बघा, प्रत्येक जण आपापल्या परीने जशी होईल तशी माता लक्ष्मीची, माता दुर्गा माताची सेवा करत असेल. मग तुमच्या घरामध्ये घट बसत असो किंवा नसो, बघा मंगल कलशाची देखील स्थापना केली असेल आपल्या कुलदेवीच्या नावाने. कुलदेवीला ओळखायचं कसं, त्याच प्रकारे कुलदेवीची ओटी कशी भरायची या संबंधीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड झाला आहे. त्यासोबत बघा तुम्हाला मी सांगू इच्छिते, आता उद्या रविवार आहे व 14 एप्रिल व या दिवशी नवरात्रीचा, चैत्र नवरात्रीचा 6वा दिवस येतोय. तर या दिवशी आपण आवर्जून काय करायला हवं? 6वा दिवस म्हणजे बघा देवी कात्यायनी देवीचा हा दिवस आहे, म्हणजे कात्यायनी माताचा हा 6वा दिवस आहे. कात्यायन ऋषीच्या पोटी हिने जन्म घेतल्यामुळे हिला कात्यायनी असं नाव पडलेलं आहे. त्याच प्रकारे बघा हा दिवस खरं म्हणायला गेलं तर कात्यायनी देवीची पूजा कशासाठी केली जाते? ज्यांचं लग्न जमत नाहीये. बघा, तुम्ही भरपूर प्रयत्न करता, कधी कधी लग्न ठरून सुद्धा तुमचं ऐन मोक्याच्या वेळेस लग्न मोडतं किंवा काही कारणास्तव तुमचे लग्न जुळून येत नाहीत, लग्नाचा योगच येत नाहीये किंवा एकीकडून होकार येतो पण एकीकडून नकार येतो, मग तो मुलगी असो की मुलगा असो, काही ना काही कारणास्तव आपलं लग्न जुळत नाहीये किंवा मोडतं. जर लग्न विवाहासाठी, विवाह जर तुमचा लवकरात लवकर व्हावा व योग्य सुयोग्य जोडीदार तुम्हाला मिळावा असं वाटत असेल तर तुम्ही आवर्जून आवर्जून उद्या चैत्र नवरात्रीचा 6वा दिवस कात्यायनी माताची पूजा करायला अजिबात विसरू नका. तुम्ही जर ही सेवा केली, तुम्हाला जास्त काही नाही करायचे आहे, फक्त एक मंत्र तुम्हाला मी सांगणार आहे, तो फक्त 108 वेळा बोलायचा आहे, म्हणजे एक माळ बोलायचा आहे. असं केल्यामुळे कात्यायनी देवी तुमच्यावर लवकरात लवकर प्रसन्न होते व तुम्हाला आशीर्वाद देते व तुमचा विवाह देखील लवकरात लवकर होऊन जाईल. त्यामुळे आवर्जून व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहायला अजिबात विसरायचा नाहीये. कात्यायनी देवीने महिषासुराचा वध केला होता. महिषासुराचा वध केल्यामुळे तिला दानव, पापी, त्याचप्रमाणे असुरांचा नाश करणारी देवी महिषासुर मर्दिनी या नावाने देखील ओळखलं जातं. त्यामुळे तुम्ही आवर्जून या दिवशी देवी आईची सेवा करायला विसरू नका. कात्यायनी देवीची पूजा करण्या अगोदर बघा सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे व तुम्ही या दिवशी आवर्जून पिवळ्या किंवा लाल रंगाचे कपडे परिधान करा. व नंतर बघा तुम्हाला जिथे तुम्ही पूजा करणार असाल ते मग मंदिरात असो किंवा तुमच्या घरात देवघरासमोर असो, तिथे गंगाजल टाकून ती जागा पूर्णपणे शुद्ध करून घ्यायची आहे. हातामध्ये एक फूल घ्यायचं आहे, कारण आपण जी पूजा करणार आहोत त्या पूजेचा संकल्प आपल्याला घ्यायचा आहे. हातामध्ये फूल घ्या लाल रंगाचं व माता कात्यायनी देवीचं स्मरण करत करत तुम्हाला हे फूल हातामध्ये घेऊन संकल्प घ्यायचा आहे व नंतर हे फूल तुम्ही देवी आईला अर्पण करू शकता. फूल अर्पण केल्यानंतर तुम्हाला एक नारळ घ्यायचा, नंतर तुम्हाला थोडं हळदी कुंकू घ्यायचं आहे, अक्षता घ्यायच्या आहेत व गजरा घ्यायचा आहे व जो 16 शृंगाराचं सामान येतं ते सगळं घ्यायचं आहे व देवी आईला अर्पण करायचं आहे. नंतर कात्यायनी देवीला नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्य दाखवल्यानंतर बघा तुपाचा दिवा तुम्हाला आवर्जून लावायचा आहे. तुपाचा दिवा लावल्यानंतर तुम्हाला कात्यायनी देवीची आरती करायची आहे. तुम्हाला ज्या आरत्या येतात त्या आरत्या सगळ्या करायच्या आहेत व पूजा करत असताना ओम कात्यायनी देवे नमः, ओम कात्यायनी देवे नमः या मंत्राचा जप करत राहायचं आहे. नंतर बघा आता हा उपाय आज आपण जो उपाय सांगणार आहोत तो उपाय कोणासाठी आहे तुम्हाला मी सांगितलंच आहे. ज्यांचा विवाह जुळत नाहीये किंवा विवाह जुळण्यामध्ये किंवा विवाह होण्यामध्ये काही अडचणी येतात. बघा विवाहाची सुद्धा अनेक कारणं असू शकतात. प्रत्येकाच्या जीवनातील काही वेगवेगळी कारणे असू शकतात. मग तुमचा प्रेमसंबंध असो किंवा अरेंज मॅरेज असो, पण ते जुळत नाहीये, लग्न योग येत नाहीये किंवा प्रेमसंबंध आहेत पण ते जुळून येत नाहीये, म्हणजे एकीकडून होकार आहे एकीकडून नकार आहे, असं देखील असेल तरी सुद्धा तुम्ही कात्यायनी देवीची पूजा करून बघा, सेवा करून बघा, तुम्हाला याचे रिझल्ट नक्कीच मिळतील. जास्त काही नाही करायचे, एक उपाय सांगणार आहे व एक मंत्र सांगणार आहे, तेवढाच तुम्हाला बोलायचा आहे. आता काय करायचं या दिवशी तुम्ही एकदा सगळं जसं सांगितलं त्या प्रकारे सगळी सेवा वगैरे पूजा जशी करणार आहात त्या पद्धतीने तुम्ही अरेंज केलेली आहे. ही सेवा केल्यामुळे तुमच्या जीवनातील रोग, आजार, रोग, कष्ट दूर होतं. त्याच प्रकारे दरिद्री संपून जाते व तुमच्या विवाहामध्ये ज्या काही अडचणी येत होत्या त्या सगळ्या निघून जातात. त्याच प्रकारे जी काही दरिद्री होती किंवा जेव्हा जे काही आजारपण होतं ते सुद्धा निघून जाण्यास मदत होते व कात्यायनी देवी तुमच्यावरती प्रसन्न होऊन आशीर्वाद देते व तुमचा विवाह अतिशीघ्र होण्यास मदत होत असते. तुम्हाला काय करायचं आहे, हळदीच्या 3 गाठी घ्यायच्या आहेत. हळदीच्या 3 गाठी घ्यायच्या आहेत व कात्यायनी देवीला तुम्हाला समर्पित करायचे आहेत, अर्पण करायच्या आहेत. 3 हळदीच्या गाठी चढवल्यानंतर तुम्हाला पिवळ्या रंगाचं फूल अर्पण करायचं आहे. त्यावरती पिवळ्या रंगाचं फूल अर्पण करा. पिवळ्या रंगाचं फूल कशासाठी? सुयोग्य जोडीदार मिळण्यासाठी. बघा आपलं नुसतं लग्नच होऊन उपयोग नाही, तर आपल्याला सुयोग्य, आपल्यासाठी योग्य जो जोडीदार आहे तो सुद्धा मिळणं अतिशय महत्वाचं आहे. त्याच प्रकारे बघा जर सुयोग्य वर हवा असेल तर तुम्ही हा जो मंत्र सांगणार आहे तो देखील तुम्ही एक माळ करायचा आहे. जो मंत्र सांगणार आहे तो तुम्हाला 108 वेळा म्हणजे एक माळ पूर्ण करायची आहे. आता तो मंत्र काय आहे बघा, ओम कात्यायनी महामाये महायोग्य धीनीश्वरी नंद गोपसूतम देही पती मे कुरुते नमः. ओम कात्यायनी महामाये महायोगिन्यधीश्वरी नंद गोपसूतम देही पती मे कुरुते नमः असा हा मंत्र आहे. तो तुम्हाला 108 वेळा म्हणजे एक माळ पूर्ण करायची आहे. हा मंत्र मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये देखील देईल, तिथे तुम्ही एका पानावरती लिहून घ्या व बघून जरी बोललात तरी सुद्धा चालेल. अशा प्रकारे मा कात्यायनी देवीची तुम्हाला सेवा करायची आहे. आवर्जून करा. माता दुर्गेचं हे 6वं रूप आहे जे कात्यायन ऋषीच्या पोटी जन्म घेतला होता व त्याला त्यामुळे कात्यायनी देवी असं नाव पडलेलं आहे. त्याच प्रकारे महिषासुरमर्दिनी देखील म्हटलं जातं. आवर्जून करा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत झालेली सेवा स्वामींच्या रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.